नमस्कार मैत्रिणींनो, मी आज सांजोऱ्याची पुरी घेऊन आलेले आहे. तर बघा कशी तळली मी पुरी. तर चला recipe स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं मी 1 किलो रवा घेतलेला आहे आणि तुपामध्ये आपण परतून घेऊया. थोडा थोडा रवा परतून घ्यायचा आहे, मस्त लालसर भाजून घ्यायचा आहे. चांगला लालसर भाजून झालेला आहे रवा. मी थोडा थोडा करून भाजला आहे आणि नंतर आपल्याला थोडा थंड करून घ्यायचा आहे तो रवा. थंड झालेला आहे रवा. आता त्याच्यात आपल्याला गुळाचं पाणी करून टाकायचं आहे. एक किलो रव्याला तरी अर्धा आणि 250 ग्रॅम गूळ लागलेला आहे. आपलं मिश्रण मस्त तयार झालेलं आहे. हे बघा, आता मी पारी करून घेत आहे. त्याच्यामध्ये हे मिश्रण भरायचं आहे. हे बघा, माझ्या सासूबाईंनी केलं आहे उंड्याची पारी आणि मी पुरी लाटली होती. हे बघा, असा उंडा करायचा, जसा पुरणाच्या पोळीचा बनवतो ना तशा प्रकारे करायचा आहे. आमच्या इकडे याला चाडे म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आता पुरी लाटूया. एकदम अललद हाताने लाटायची, जेणेकरून आपली पुरी फुटणार नाही. हे बघा, मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता आपण तळायला घेऊया. तेल तापत ठेवूया. तेल तापलेलं आहे. पुरी मी टाकली आहे त्याच्यात. खूप जास्त तापून द्यायचं नाही तेल, जेणेकरून पुरी फुटणार नाही आपली. याची थोडीशी काळजी घ्यायची. अल्लाद हाताने त्याला उलटी पालट करायची. हे बघा, मस्त फुगली ना पुरी. ह्या सांजोऱ्याच्या पुऱ्या खूप छान लागतात, चवीला टेस्टी लागतात, 8-10 दिवस टिकतात. तर recipe आवडली तर शेअर कमेंटमध्ये नक्कीच.